मोक्ष दनाने यांनी स्वतःचा वाढदिवस साजरा न करता शाळेच्या आवारात मुरूम टाकून वेगळा आदर्श निर्माण केला. लोणंद शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकत असलेला मोक्ष दनाने यांचा चौदा ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो. परंतु शाळेच्या आवारात चिखलमय व पाण्याचे डबके संपूर्ण झाले होते. त्यामुळे आधी शाळेच्या आवारातील मुरूम टाकून साफसफाई करणे आद्य कर्तव्य समजून स्वतःला सायकल खरेदी करण्याचे स्वप्न भंग पावले व लोणंद शहराला वेगळा आदर्श या चिमुकल्याने केल्याने सर्वत्र त्याचे अभिनंदन होत आहे.
यशवंत दनाने. माझ्या शाळेचे नाव P M Shri school Lonand boys number two, इयत्ता तिसरी. माझ्या शाळे मला बड्डेला सायकल घ्यायची होती, त्यामुळे मी पप्पांना आई आई किंवा पप्पांना मी सायकलची मागणी केली होती. त्यामुळे पप्पा म्हणले की मी सायकल तुला घेतो, पण माझ्या शाळेच्या समोर चिखल व दलदलीत खड्डे झाले आहेत. त्यामुळे मी माझ्या मम्मी पप्पांना सांगितलं की तुम्ही तुम पप्पा आई मला सायकल नाही पाहिजे, मा माझ्या शाळेच्या समोर चिखल व दलदलीत खड्डे झाले आहे. त्यामुळे माझ्या पप्पा पप्पा व आईनी माझ्या सायकलच्या पैशातून ते मुरूम टाकले आहे. त्यामुळे माझ्या शाळेच्या समोर स सर्व चांगला रस्ता झाला आहे. धन्यवाद.